माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
असतो तिथे तर माझी देखील भेट झाली असती. त्यात काही फार
उद्धव ठाकरे आणि भाजप जवळ येते असं वाटतं त्याच्यातून.
युतीच्यासाठी वाट बघ.
हं?
असं आहे, पहिली गोष्ट तर लग्नात भेटल्यामुळे पक्ष जवळ येतात किंवा युती होते, इतका भाबडा विचार हा किमान तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांच्या डोक्यात तरी येऊ नये अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
नाही, पण दादा पण म्हणाले की मी सुवर्ण क्षणाची वाट बघतोय.
सर, काल जेव्हा तुम्ही इथे होते तेव्हाच धनंजय मुंडेही इथे आलेले. ते सांगतायत की त्यांच्या ऑफिशियल व्हिजिटला होते, पण एका जागी जेव्हा राजीनाम्याचा प्रेशर आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री डिसाईड करतील तेव्हा ते राजीनामा.
सुप्रिया सुळे म्हणतात.
याला जोडून असं आहे की तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार का?
तुमच्या कोर्टात चेंडू आहे.
असं आहे, पहिली गोष्ट तरी एक लक्षात घ्या की ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे की धनंजय मुंडे हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.